काकांचा मेसेज आला, नितीनजी तुम्हाला आज आपल्या व्यासपीठावर आलेल्या राजकीय पुढाऱ्यांचं करायचं आहे, फडणवीस काकांचं करायचं आहे, दवे सरांचं करायचं आहे की तुमचं आभार प्रदर्शन करायचं आहे? मीच मानायचे, मी तुमच्यासाठी तुमचे आभार मानायचे, मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. दवे सरांनी मगाशी सांगितलं, आपला समाज कार्यक्रमाचा समारोप करताना थोडीशी खंत आहे आजची उपस्थिती पत्रकार परिषदेत. आपल्या हक्काचे पैसे मागण्यासाठी आपण सर्वजण इथे आवर्जून उपस्थित राहिलात. फडणवीस काकांच्या आणि दवे सरांच्या विनंतीला मान देऊन आपल्या व्यासपीठावरती नितीन शुक्ल, DSKDL या कंपनीमध्ये आम्ही काही इन्व्हेस्टमेंट केली होती. बऱ्याच दिवसामध्ये 7 वर्ष लढा देऊन सुद्धा आजपर्यंत आमच्या लढ्याला कुठलंही यश येत नाही. कुठलाही सरकारी पक्ष, कुठला राजकीय पक्ष, कुठलीही न्याय यंत्रणा आमच्या पाठीमागे उभे राहिलेली नाही आहे. हिंदू महासंघाच्या माध्यमातून आम्ही आता एक मोठं आंदोलन उभं करतोय, ज्याच्यामध्ये संपूर्ण राजकीय पक्षांना या गोष्टीचा ज्या विचारण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि आमच्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे आम्हाला परत मिळावे असाच आमचा हिंदू महासंघाच्या माध्यमातून आणि श्री आनंद दवेंच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.
अभिजीत बोराटे, शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षाचा मी प्रवक्ता आहे. मी आता थोड्या वेळापूर्वी आनंदजी दवेंच्या माध्यमातून डीएसकेंचे जे काही ठेवीदार आहेत त्या संदर्भात काही एक मोठी मीटिंग झाली. त्याच्यामध्ये जवळपास सगळे ठेवीदार इथं अवेलेबल होते. माझ्या माहितीप्रमाणे आकडेवारी ही 32,000 लोकांची आहे. आता आनंदजींच्या माध्यमातून जे काही आंदोलन उभं राहते, तर आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न असेल की लवकरात लवकर या ठेवीदारांचे पैसे त्यांना मिळावेत आणि भविष्यामध्ये जे काही आंदोलन उभं राहील त्या आंदोलनाला आमचा नक्की पाठिंबा राहील.
डीएसके ग्रुपसाठी 32,000 ठेवीदारांनी त्यांच्या रकमा लावलेल्या आहेत. एका घरातली 5 लाख रुपये पकडली तर साधारण दीड लाख लोक आज प्रभावित होत आहेत, ज्यांच्या पैशाचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे घरात. काही लोक आजारांनी मेलेली आहेत, काही लोक मानसिक धक्क्यांनी वारलेले आहेत. असं असताना एकही राजकीय पक्ष आणि त्या पक्षाचा एकही राजकीय नेता आजपर्यंत गेल्या 7 वर्षे त्यांना विचारायला सुद्धा आला नाही की मी तुमच्यासाठी काय करू शकतो. आज हिंदू महासंघानं या सगळ्या लोकांसाठी एक निर्वाणीचा मेळावा घेतलाय. आज आम्ही सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना इथं बोलवलं होतं की या आमच्या समस्या ऐका आणि तुमचं मतं मांडा. दुर्दैव असं की फक्त 3च राजकीय पक्ष आलेत, जे आलेले नाहीत त्यांच्याकडे आता हिंदू महासंघ या सगळ्या लोकांना घेऊन जाणार आहे.
आम्ही ते बिल्डरांच्या सुद्धा कार्यालयात आणि घरी जाणार आहोत, ज्यांनी 16,000 कोटीचं गव्हर्नमेंट व्हॅल्यू असलेली प्रॉपर्टी 820 कोटीला घेतली ऑक्शनमध्ये, खोटं ऑक्शन दाखवून. आम्ही त्या सर्व प्रशासकीय यंत्रणांना सुद्धा धारेवर धरणार आहोत, ज्यांनी खोटा लिलाव केला आणि ठेवीदारांचा एक रुपया सुद्धा द्यायचा नाही हे सुद्धा कोर्ट मान्य करतं. सर्व प्रशासकीय यंत्रणा, सर्व बिल्डर आणि सर्व राजकीय नेत्यांना यापुढे हिंदू महासंघाच्या माध्यमातून या ठेवीदारांना तोंड द्यावं लागेल. गणपती सुखासुखी व्हावे अशी आमची सुद्धा इच्छा आहे. पण गणपतीनंतर पुण्यात येणाऱ्या प्रत्येक राजकीय नेत्याला काळ्या झेंड्यावरूनच जावं लागेल जर आमचं ऐकलं नाही तर, अशी हिंदू महासंघाची भूमिका आहे.